नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माणमध्ये निवडणुकीचे रणकंदन-कुकडवाड गटात राडा, भाजप उमेदवाराकडून दहशतीचा प्रयत्न. माण विधानसभा मतदारसंघातील कुकडवाड गटात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजप उमेदवारांच्या समर्थकांकडून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना धमकावण्याचे आणि मारहाणीचे प्रकार घडत असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्य जनतेतून संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुकडवाड गटातील काळचौंडी गावात भाजप उमेदवाराने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना उद्देशून अत्यंत खालच्या थराची भाषा वापरत आई बहिणीवरून शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार पोलिसांच्या समोर घडल्याचे सांगितलं जात आहे, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. असाही आरोप केला आहे की भाजप उमेदवाराने आंधळी गट आणि म्हसवड भागातील काही संशयास्पद व्यक्तींना कुकडवाड गटात आणलं आहे. या बाहेरून आलेल्या लोकांच्या जोरावर स्थानिक मतदारांमध्ये आणि विरोधी कार्यकर्त्यांमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. काळचौडी येथील राष्ट्रवादीच्या एका सामान्य आणि गरीब कार्यकर्त्याला बोराटवाडी येथील काही तरुणांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केल्याची घटनाही समोर आली आहे. प्रचाराच्या नावाखाली सुरू असलेल्या या गुंडगिरीमुळे कुकडवाड गटातील सामान्य जनता आता भाजप उमेदवाराच्या कार्यपद्धतीला कंटाळली असल्याचे चित्र आहे. निवडणूक लोकशाही मार्गाने लढवली पाहिजे, मात्र येथे दहशतीचा वापर केला जात आहे. पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तींवर तातडीने कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.